श्री दत्त मंदिराचा जिर्णोध्दार, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते सभामंडपाचे लोकार्पण. मोगलवाडी गावातील 40 वर्षापूर्वी बांधलेले दत्त मंदिर जीर्ण झाले होते. गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून मंदिराचा गाभारा आणि कलश बसवला. नगर विकास वैशिष्ट्यपूर्ण निधीतून मंदिरासाठी सभामंडप बांधण्यात आले. गुरुवारी या सभामंडपाचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असून मोगलवाडीतील मंदिरांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माजी नगरसेवक राजू गायकवाड यांनी आभार व्यक्त केले.
काहीतरी अडचणी भासतात की काय असं जाणवू लागलं. पण साहेब, आपण आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या खोपोलीला, या परिसराला योग्य चांगलं रूप देण्याचं काम आमदार साहेब आपण केलं. खरं तर मला सारख्या कार्यकर्त्याला या परिसराला लोकांसमोर उभारी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. आमदार साहेब, आम्ही खरं तर लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ता तुमचा आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की 41 लाख रुपयाचा या सभागृहाला आमदार साहेब आपण दिलात. सुरुवातीला सांगितलंच म्हात्रे सरांनी की 16 लाखाचा निधी आपण प्राप्त झाला. संदीप भाऊ, आपण त्याचं नेहमीच या खोपोली शहरामधल्या ज्या ज्या विकास कामातल्या दृष्टिकोनातून आपण त्यातले लेखनिकमधून आपली पत्रव्यवहार करून आपण ते काम सुचवत आहे.
ते साक्षात उतरवणं हे सुद्धा एक खूप संघर्ष असतो. खूप या सगळ्या गोष्टीला वेळ द्यावा लागतो आणि मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन तुमचं सगळ्यांचं करेन की आगामी उभं राहिलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना मी श्री दत्त मंदिरांच्या चरणी नतमस्तक झालो आणि त्या ठिकाणचं एकंदरीत पॉझिटिव्ह वातावरण पाहिलं तर एवढं सुंदर असा हा परिसर आणि खऱ्या अर्थाने या ग्रामस्थांच्या प्रत्येक मी मगासपासून या ठिकाणी बसलोय आणि हा वातावरण, हा परिसर एकंदरीत किंवा आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर असणारं एक संस्कार कसे.
या प्रसंगी मुख्याधिकारी पंकज पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, अमोल जाधव, माजी नगरसेविका अश्विनी पाटील, रुपाली जाधव, प्रिया जाधव, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.